न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. महाराष्ट्र सरकारनं आणि पोलिसांनी याच्यामध्ये आणखी तत्परतेनं काम करायला हवं अशा त्यांच्या भावना आहेत. आणि एकंदरीतच इथं सगळ्या प्रश्नांची जाण घेतल्यानंतर मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाला इथं खूप लक्ष देण्याची गरज आहे, कारण जिल्ह्यामध्ये जे चाललंय ते काही बरं नाही.
14 दिवस होतात, चार आरोपींना अटक आहे, तीन अद्याप फरारच आहेत. पोलिसांच्या भूमिकेबद्दल संशय वाटतो.
मला असं वाटतं की विधिमंडळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी महाराष्ट्राला हा शब्द दिला आहे की या खुनाच्या मागे जे असतील त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करण्यासंदर्भामध्ये त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यामुळं याच्यावर आम्ही सगळेच लक्ष ठेवून आहोत. देशमुख कुटुंबीय, अगदी मसाजोग गाव, केज तालुका, बीड जिल्हा, हे सगळेच ह्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. मला असं वाटतं की न्याय झाला पाहिजे ही भूमिका आहे आणि तो होईपर्यंत स्वस्थ बसायचं नाही असं सगळ्यांनी ठरवलं आहे.
तीन आरोपी अद्यापही फरारच आहेत या प्रकरणात.
आहेत ते त्यांनी आता सांगितलं मला आणि त्याच संदर्भामध्ये त्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. देशमुख कुटुंबियाला सुरक्षेची सुद्धा गरज आहे. असुरक्षिततेची भावना त्या कुटुंबियामध्ये आम्हाला आता त्यांनी बोलून दाखवली. उद्याच जिल्हा पोलीस अधीक्षकांना काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ भेटेल आणि या संदर्भामध्ये त्यांच्याकडे मागणी करेल की देशमुख कुटुंबियांना सुरक्षा द्यावी, सुरक्षित वाढ करावी. ही मागणी उद्या आम्ही नोंदवतोय. आणि अजूनही जे काही आरोपी शोधून पकडले नाहीत या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी या ठिकाणी चिंता व्यक्त केली आहे. तर ती सुद्धा बाब आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून देणार आहोत.
सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट असं म्हणाले की राहुल गांधी यांना परभणीमध्ये जायला वेळ आहे, बीडमध्ये नाही. राहुल गांधी परभणी प्रकरणावरनं राजकारण करतात, ते ढोंगी आहे.
मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे पोलिसांच्या अगदी चौकीमध्ये एक सामान्य निष्पाप व्यक्तीचा मृत्यू होतो.
बीडमध्ये सामान्य कुटुंबात जन्माला आलेला एखाद्या गावच्या सरपंचाचा खून होतो. या संदर्भात
कुटुंबाशी आज आम्ही सगळे खासदार आणि काही आमदार आम्ही येऊन भेटलो आणि आम्ही त्यांच्या सोबत आहोत. एकंदरीत असं दिसून येतं की पोलीस यंत्रणेवर पण खूप मोठ्या प्रमाणात दबाव आणला गेला आहे सत्ताधारी पक्षाकडून, सत्ताधाऱ्यांकडून आणि खुद्द CM कडून. ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. आज संतोष देशमुख यांची कन्या, त्यांच्याशी मी बोलत होते, ती म्हणाली, आई मला बाहेर पडताना भीती वाटते, मला पण संरक्षणाची गरज आहे. कारण का हे पाळत ठेवून करतायत, डूख धरतायत आणि आज महिलांना पण सोडत नाहीत. असं एकंदरीत ही भीती या महाराष्ट्रात महिलांच्या मनात पण भीती आली. ज्या पद्धतीत त्यांची हत्या झाली इथे इतकी क्रूर पद्धत होती आणि काही कारण नसताना आदर्श सरपंच म्हणून यांनी दोनदा त्यांना पुरस्कार मिळाला, आदर्श गाव म्हणून सगळ्यांना मदत करणाऱ्या व्यक्ती आज त्यांची हत्या करण्यात आली आणि अजूनही 3 आरोपी फरार आहेत. कोणत्याही प्रकारचं काही मुवमेंट ही सरकारकडून दिसत नाहीये. विधानसभेत आणि पार्लमेंटमध्ये थोडासा आवाज केला म्हणून आज इथपर्यंत तरी आलाय, नाहीतर हे सगळं झाकायचा प्रयत्न हे सरकार करत आहे. ह्या आधी आम्ही सूर्यवंशी यांच्या इथे होतो परभणीला, तिथे पण एकंदरीत असं दिसून आलं की PM report एक म्हणतो, PM report म्हणतो की हे मारहाणीने मृत्यू झालाय आणि CM रेकॉर्डवर विधानसभेत खोटं सांगतात आणि म्हणतात की नाही हार्ट अटॅकने आला. म्हणजे एवढी तफावत ती पण आपल्या सगळ्यांना दिसणारी. तिथे पण प्रशासनावर दबाव आणून हे सगळं प्रकरण जे आहे ते मिटवायचा प्रयत्न दोन्हीकडे सगळीकडे एकंदरीत महाराष्ट्रात चालला आहे आणि आम्ही हे होऊ देणार नाही. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि आज या महाराष्ट्राचं UP बिहारपेक्षा वाईट अवस्था करून ठेवली. एवढ्या भीतीच्या वातावरणात सगळे लोक त्या ठिकाणी राहत आहेत, तर ह्याचा निषेध करून आम्ही जोपर्यंत तिथे ज्युडिशियल इन्क्वायरी, जोपर्यंत इथे सगळ्या आरोपींना अटक मिळत नाही, जोपर्यंत सगळीकडे न्याय मिळत नाही, तोपर्यंत काँग्रेस, महाविकास आघाडी, आम्ही सगळे, ही काय आता पक्ष लढाई राहिली नाहीये, ही सामान्य लोक एकीकडे, महाराष्ट्र एकीकडे आणि सत्ताधारी ज्यांना आता सत्तेचा अहंकार आहे ते एकीकडे आहेत आणि आम्ही दोन्ही कुटुंबियांना न्याय मिळवून देणार आहोत.
अधिवेशनात मुख्यमंत्री असं म्हणाले की मी शब्द पाळणारा व्यक्ती आहे, या प्रकरणात कुठलाही राजकीय असेल तर मी कारवाई करणार.
तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री किती असत्य त्या ठिकाणी रेकॉर्डवर आणतायत. PM report एक सांगतो, ते एक बोलतात. ह्या प्रकरणात पण चौकशी झालीच नव्हती, दबाव आणला म्हणून चौकशी झाली. अजूनही तिन्ही आरोपी फरार आहेत. एवढा दबाव ह्यांचा पोलीस यंत्रणेवर आहे आणि सगळं लपवायचा प्रयत्न हे सत्ताधारी करत आहेत.
ठीक आहे, thank you.